मी आलेली आहे kalyan च्या अशोक मेटल होलसेलमध्ये आणि हे दादा आता तुम्हाला दाखवणार आहेत आपल्याला किचन मध्ये लागणारी पितळेची पारंपरिक भांडी.
इथे येण्यासाठी आपल्याला kalyan वेस्टला यायचं आहे आणि बाजारपेठला आल्याच्या नंतर Maharashtra ज्वेलर्सच्या अगदी समोर आपल्याला हे अशोक मेटल दिसणार आहे. 3 माळ्याची बिल्डिंग आहे ज्याच्यामध्ये ह्यांच्याकडे भरपूर साऱ्या भांड्यांचं कलेक्शन आहे. आता आपण आज जाणार आहोत आणि काय काय भांडी आहेत ते आपण बघणार आहोत.
दादा, आता आम्हाला सगळं इथपासून स्टार्ट करा.
मैम मेरे पास kitchen utensils की पूरी रेंज है brass एंड कॉपर में। आपको कन्यादान में देने के लिए पूरा भांडी का पूरा सेट चाहिए तो पूरा सेट आपको मिल जाएगा।
अच्छा.
आपको मैं सबसे पहले स्टार्ट करता हूँ मसाला दान से। मसाला डब्बा आपको मिल जाएंगे, स्क्वायर पैटर्न में मिल जाएगा, इसके बाद राउंड पैटर्न में मिल जाएगा।
अच्छा. अच्छा. हे बघा राऊंड पॅटर्न.
इसके बाद स्क्वायर में आपको छोटा वाला चाहिए तो छोटा मिल जाएगा।
अच्छा.
ये रेंज आपको 2000 रुपये से लेके 3500 रुपये तक की रेंज इसमें स्टार्ट है।
अच्छा.
इसके बाद मेरे पास डिनर सेट के लिए पूरा थाली सेट है, ब्रांडेड कंपनी का है, प्योर पीतल का है ये।
वाव.
इसमें अगर लाइट वेट का लेना चाहेंगे वो भी मिल जाएगा।
अच्छा.
लाइट वेट का आप करेंगे तो आपको मिल जाएगा 18 रुपये से स्टार्ट है और ये 3000 रुपये का सेट है।
वाव.
हेवी है, आप देखिए मैम।
हाँ, किसी को गिफ्ट खूप खूप वजन आहे.
हाँ, गिफ्टिंग के लिए बहुत चलता है ये आइटम।
हाँ, 3000 में बहुत अच्छा है.
हाँ, इसके बाद आपको ये मिठाई के डिब्बे मिल जाएंगे सभी साइज के, छोटे से लेके बड़े साइज तक, मठा वाले
वाव, बहुत अच्छा है. हे बघा मंडळी, लहान मोठे सगळ्या साईजचे डबे आहेत. तुम्ही याच्यात काही ठेवू शकता, लाडू ठेवा, मिठाई ठेवा, काही ठेवा.
जो हाँ जो भी। पहले के जमाने में ऐसा कहते थे कि कांसे में खाना, पीतल में पकाना और तांबे में पानी पीना, वही ट्रेडिशन वापस आ गया है।
हाँ. अच्छा, आ गए वही.
ट्रेडिशन now become trend, अब ये ट्रेंड हो गया है।
Old is gold.
हाँ, ओल्ड is gold.
अभी दादा इसके बारे में बताओ.
मैम ये पीतल का टोप है पूरा पकाने के लिए, handi handi भी बोलते हैं, handi टाइप में है, ये कलई करा हुआ है।
हंडी टाईप है ना? हा. आणि हे बघा कलई केलेली आहे.
हाँ, इसमें भी आपको सब साइजें मिल जाएंगी।
अच्छा दादा, याची अप्रॉक्स प्राइस काय जाते?
और ये मैम ये रेंज 2000 रुपये से लेके 3500-4000 रुपये तक रेंज स्टार्ट है।
अच्छा.
इसके बाद मेरे पास खलबत्ते मिल जाएंगे, इसमें भी 5 साइज आता है, 2 शेप आता है, इसे बोलते हैं अपन राउंड शेप में, और एक कॉमन साइज आता है अपना, ये कॉमन शेप होता है ये दो।
वाव. अच्छा, ओके. ह्याचं काय जात आहे अप्रॉक्स?
मैम ये किलो वर जाएगा, ये 1100 रुपये किलो, 1100 रुपये किलो।
अच्छा. तर मंडळी दादा, आपल्या इथे किलोवर भांडे मिळतात का पीसवर मिळतात?
मैम जो आइटम किलो पे वो किलो पे नहीं होगा, मेरा होलसेल का काम है, और जो आइटम पीस पे वो पीस पे मिलेगा, वो भी होलसेल रेट पे मिलेगा आपको।
अच्छा. तो किलो पे क्या क्या मिलता है?
मैम किलो पे आपको ये खलबत्ता मिल जाएगा, आप कन्यादान के लिए हांडा कलसी लेंगे, वो ये हांडा कलसी ले, हाँ ये हांडा कलसी आप लेंगे कन्यादान के लिए, किलो पे मिल जाएगा।
मतलब जो वजन में हेवी रहेगा वो मिलेगा. अच्छा. हे बघा, वाव.
इसके बाद पीतल का टोप, ये सब किलो पे मिल जाएगा।
किलो आता आजच्या दिवशी किलोचा रेट काय तांब्याचा
ये मैम जाएगा आपको 1100 रुपये किलो।
आणि पितळेचा?
पीतल का मैम सब आइटम का अलग अलग रेट है, मजदूरी के हिसाब से अलग अलग रेट रहता है। हाँ हाँ, वर्क के हिसाब से भी मैम।
अच्छा, सभी रहता वर्क के हिसाब से रहेगा ना, ठोके का और वैसा.
हाँ मैम, हाँ हाँ मैम,
सुंदर सुंदर डबे मी बघते इथे.
हाँ
दादा, डब्यांविषयी सांगा ना.
मैम डब्बे में भी आपको बहुत सारा साइज मिल जाएगा। सबसे छोटा साइज है ये, ये सबसे छोटा साइज 400 रुपीज का है।
हे बघा, सुरेख एकदम. वाव, मतलब पूर्वी के जमाने में चाय शक्कर वगैरह रखते थे वो और इतना हाँ, बहुत प्यारा है.
इससे ऊपर आपको हाँ हाँ हाँ, वो उसके लिए, उसके लिए। हाँ, ये pateli हैवी, ये चावल वावल बनाने के लिए, इसके लिए वो चलता है।
इसका ये जो शेप है ना, एकदम बहुत सुंदर है.
हाँ, शेप है। हाँ.
हा बघा किती सुरेख दिसतंय हे आणि वजनाने एकदम हेवी आहे. ये भी किलो के पे रहेगा ना?
हाँ मैम, ये किलो पे जाएगा मैम, वजन है ये.
हाँ, वजन आहे.
इसका ये आपको कढ़ाई मिल जाएगा विद कलई.
कढई, वाव वाव. आणि हे बघा, ठोक्याची आहे कढई, ती सुद्धा विथ कलई आहे. और इसमें भी साइजेस रहेंगे ना?
साइजेस मैम मिलेगा ना, 5 साइज अवेलेबल है इसमें.
अच्छा दादा, तुम्ही होम डिलिव्हरी करता का? म्हणजे जर ज्यांना कोणी सांगितलं?
हाँ मैम, ज्यादा ज्यादा क्वांटिटी में होम डिलीवरी होता है मैम.
होम डिलिव्हरी होत आहे.
हाँ
हे सुंदर सुंदर डब्बे आहेत.
हाँ, ये स्क्वायर में मैम बॉक्स, मठा बॉक्स, 3 साइजेस में.
अच्छा, हे पण आपल्याला सगळं धान्य वगैरे ठेवायला, पूर्वी के जमाने में ऐसे ही तो होता था सब धान.
हाँ हाँ हाँ, वही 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 मैम.
हे बघा, वेगवेगळ्या शेप मध्ये. ह्याच्यातही अजून मोठे साईज असतील ना?
हाँ मैम, मिलेगा.
मोठेही आहेत, छोटेही आहेत.
हाँ, छोटे भी आए.
अच्छा, सुंदर अशी हे बघा चहाची किटली आहे, हे बघा.
इसे चाय का केटली.
आणि कपबशी पण असते ना ह्याच्याबरोबर?
हाँ मैम, मिलेगा, वो भी मिलेगा मैम.
अच्छा,
मैम ये pital का टॉप.
वाव, पितळचे टोप आहेत. हे बघा, ते सुद्धा कलई केलेले आणि सुंदर असे ठोक्याची डिझाईन आहे त्याला.
हाँ,
आणि ह्याच्यातही खूप सारे म्हणजे साईजेस आहेत ना, लहान मोठे छोटे सगळं आहे.
साइज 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 सब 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 में साइज मिलेगा मैम. आजकल ये मैम लगन लंगड़ी बोलते हैं, लगन बोलते हैं, ये भी बहुत चलता है.
लंगडी, हा हे बघा, ही लंगडी आहे, पितळेची लंगडी.
हाँ, बिरयानी बनाने के लिए, इनके लिए वो चलता है.
हा, बिर्याणी बनवण्यासाठी, व्हेज नॉनव्हेज पदार्थ बनवण्यासाठी सुंदर अशी लंगडी आहे. त्याला छान असे ठोके केलेले आहेत, आतून कलई केलेली आहे. आणि ह्याच्यातही तुम्हाला ह्यांच्याकडे खूप साऱ्या व्हरायटी साईजेस मिळतील,
वेराइटी में साइजेस भी मिलेगा, क्वांटिटी भी मिलेगा मैम.
क्वांटिटी भी मिलेगा.
हाँ
आणि हा सुंदर असा हा बघा टिफिन बॉक्स आहे पितळेचा.
मैम, ये दूध रखने के लिए.
अरे वा, हे बघा पारंपरिक दुधाची किटली ही, दूध दूध ठेवायची, ते सुद्धा ठोक्याची आहे.
बेटा ये परात दे तो, नीचे परात दे. हाँ, एक दे एक,
हे बघा,
तू सोचता उसका उल्टा करा कर.
मस्त आहे. ये बहुत अच्छा लगा.
हाँ मैम, ये परात है, स्पेशल क्वालिटी में है.
वाव, मस्त, एकदम हेवी पण आहे.
हाँ, हेवी है, बढ़िया चीज है मैम.
काय याचं प्राइस जाते अप्रॉक्स?
ये किलो हो जाएगा मैम, कम से कम ये जाएगा 1500 रुपये का.
तरी पण काय असेल?
हाँ मैम.
1500 रुपयाला. हे बघा परात आहे आणि अगदी जड आहे वजनाने आणि अगदी किती शाईन करते बघा, एकदम छान छान क्वालिटी आहे.
हाँ, साइजेस मैम, सब में साइज अवेलेबल.
ह्याच्यात साईजेस आहेत ना दादा? दाखवा ना ज्या आहेत त्या साईजेस.
साइज बता एक दो,
त्याचं कलर हे बघू शकता, डिझाईन छान असे ठोक्याचे आहे बघा. त्याच्यात ही बघा दोन साईज आहे, ही एक साईज आहे, ही सेम आहे का?
16 17 18, 16 इंच 17 इंच 18 इंच.
अच्छा, 16, 17, 18 इंच अशा साईजेस आहेत.
हाँ हाँ, अवेलेबल.
तर
ये वही लगन है जो आपको मैंने बताया था, इसमें बड़ा साइज भी मिल जाएगा.
अच्छा, हे तांबे का, ये तांबे का?
हाँ, एक कांसा थाली सेट मिल जाएगा मैम, कांसे में खाना खाना अच्छा रहता है.
हे बघा काशाचा सेट आहे ह्यांच्याकडे.
हाँ, ये प्योर कांसे का थाली सेट है.
वो इसमें ऐसे वो करके ऐसा करते हैं ना, तो वो करके दिखाओ ना.
हाँ मैम, ये साउंड करता है और गिरेगा तो टूट जाएगा मैम ये.
ये ऐसा भी होता है?
हाँ, कांसे का जो रहता है वो गिरेगा तो टूट जाएगा.
अच्छा, ऐसा है क्या?
हाँ हाँ
मतलब ऐसा पहचानने का.
हाँ हाँ, इधर साइड धीरे से हल्का सा बजाने का, ऐसा ऐसा करके बजाने का.
और कहाँ पे भी तो ऐसा करते हैं ना? अच्छा, असं घुमताय ना आवाज.
हाँ।
हे बघा, काशाचा सेट आहे. आणि पूर्वीच्या काळी आता हे दादांनी सांगितलं की काशाच्या ताटात जेवायचं, पितळेच्या पातेल्यामध्ये जेवण शिजवायचं आणि तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी प्यायचं. अगदी त्यांनी आपलं आरोग्य चांगलं राहतं. तर काशाची भांडी जर हवी असेल म्हणजे जेवणाचा सेट, तर तुम्ही इथे नक्की या होलसेलच्या रेटमध्ये आपल्याला मिळत आहे. दादा, पूर्ण सेट घ्यायचा झाला तर कितीला पडतो आपल्याला?
मैम, ये 3200 का जाएगा.
3200. हे बघा, मोठ्या मोठ्या लंगड्या आहेत, pital मध्ये आहेत, तांब्यामध्ये आहेत, सुंदर सुंदर डिझाईन आहेत, कढया आहेत, मोठी मोठी pateli तुम्ही बघू शकताय. खूप सारे आहे बघा, डब्यांच्या साईजेस आहेत, मसाला डब्यांच्या साईजेस आहेत, भरपूर सारं कलेक्शन तुम्ही इथे ह्यांच्याकडे बघाल.
एक मैम, ये स्टोरेज बॉक्स है.
अच्छा, क्या बोलते हैं इसको?
Storage box.
Storage box.
हाँ.
अच्छा, मतलब कुछ भी स्टोरेज.
चाय की पत्ती ये सब रखने के लिए बेहतर.
हा, आपल्या काही ठेवा, कडधान्य ठेवा, साखर ठेवा, काही ठेवा, स्टोरेज बॉक्स.
हाँ हाँ
आणि त्याचं फिनिशिंग छान आहे.
हाँ हाँ
मेटल असं काय बोलतात, हा, मॅट फिनिश आहे.
pital का मैम, मैट फिनिश है. हाँ,
हे बघा, सुरेख आहे. आहे, तडका pan आहे, वेगवेगळ्या टाईपचे चमचे देखील यांच्याकडे अवेलेबल आहेत. तुम्ही इथे बघू शकता, खूप सारं कलेक्शन आहे यांच्याकडे. आता एका व्हिडिओमध्ये मी एवढं काही explore करू शकत नाहीये, त्यासाठी तुम्हाला इथे यावं लागेल kalyan च्या अशोक मेटल होलसेलर मध्ये, जे आहे बाजारपेठ kalyan वेस्टला. तुम्ही तुमच्या ह्या वेगवेगळ्या टाईपची भांडी तुमच्याकडे आहेत, ते सुद्धा छान अगदी वाजवी दरात तुम्ही सगळ्यांना अवेलेबल करून देतायत. त्याच्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. छान इन्फॉर्मेशन दिलीत आणि तुम्हाला तुमच्या बिझनेससाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
मंडळी, आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट देखील करा. सुंदर सुंदर तांब्याची, पितळेची भांडी, मग ती देवपूजेची असू दे, किचन मधील भांडी असू दे, होम डेकॉर असू दे, व्हाईट Metal असू दे, ह्या सगळ्या तऱ्हेची भांडी घेण्यासाठी तुम्हाला यावं लागेल kalyan च्या अशोक मेटल होलसेलमध्ये.
White metal.
पूर्ण ऍड्रेस मी डिस्क्रिप्शन मध्ये देते, ते चेक करा आणि अशाच व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
मंडळी, अशोक मेटलमध्ये तुम्हाला सिंगलातली सिंगल वस्तू देखील होलसेल रेटमध्येच मिळेल. काही वस्तू तर अगदी किलोवर देखील मिळतील आणि एक जरी वस्तू घेतली ती सुद्धा तुम्हाला प्रॉपर बॉक्स पॅकिंगमध्ये मिळणार आहे. जसं की हे तुम्ही बघत आहात, 3 माळ्याचं ह्यांचं हे बिल्डिंग आहे की जिथे तुम्हाला भरपूर सारी भांड्यांची व्हरायटी मिळतील, ज्यामध्ये पूजेची मूर्ती, पूजेची भांडी, घरात वापरणारे किचनमधील भांडी, होम डेकोर वस्तू, गिफ्ट वस्तूंपासून सगळं काही. तर इथे तुम्ही नक्की या.